श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1583व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण सप्तमी, रविवार, दिनांक 25 ऑगस्ट 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 153, दिनांक 17/10/1992. दिनांक 14/1/1992 रोजी परमपूज्य सद्गुरूंनी मुंबईतील वास्तव्यात सत्संग मंडळांच्या 144व्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गेल्या वर्षी मी असंच म्हणालो की मी बहुतेक पुढच्या वर्षी येऊ शकणार नाही, पण तुम्हा लोकांची एकंदर तीव्र इच्छा व त्या इच्छेपाठीमागे ईश्वरी संकेत आहेत. ईश्वरी संकेताशिवाय या गोष्टी काही सिद्ध होऊ शकत नाहीत. एकंदर आपल्या परंपरेचा विचार जर केला तर आपण इथं जी परंपरा चालू ठेवलेली आहे ती सर्व ईश्वरी संकेतामुळे चालू आहे. गुरुपरंपरेमध्ये अशी व्यक्ती जन्माला येणं आणि कुठलंही सामाजिक कार्य न करता केवळ अध्यात्म कार्य करीत राहणं याचा सगळा एकंदर जर विचार केला तर असं लक्षात येईल की या पाठीमागे ईश्वरी संकेत आहेत. तुम्हा लोकांची माझी भेट होणं, तुम्हा लोकांना हे दर्शन होणं हा तुमच्या पूर्वपुण्याईचा प्रभाव आहे. माझ्या एकंदर आत्तापर्यंतच्या आयुष्याचा जर विचार केला तर मला वयाच्या 7व्या वर्षी श्री गुरूंचा अनुग्रह झालेला आहे. हा अनुग्रह ज्या वेळेला मला भगवंतांनी दिला तेव्हा माझं वय अवघं 7 वर्षांचं होतं.
सगळ्याच चमत्कारिक घटना आहेत या.
या वयाचं अज्ञान, कशाची माहिती नाही. घरामध्ये एकंदर जर विचार केला तर या विचाराचे लोक नाहीत, पण या व्यक्तीला जन्म देऊन भगवंताने सामान्य कुळांचा तरी उद्धार केला असं मला वाटतं. 7व्या वर्षापासून अध्यात्म मी लोकांना शिकवत आहे
आणि हे शिकवत असताना माझ्या गुरूंनी मला आज्ञा केली की आपलं जे कार्य आहे ते वेदविद्येचे कार्य आहे.
आता एकंदर हा विचार केला तर असं लक्षात आलं की हा जो शब्द आहे तो चुकूनही खोटा होणार नाही. तर त्याचबरोबर त्यांनी मला सांगितलं की तुला काही काळ मौन धरावं लागेल. मौन धरणं म्हणजे प्रसिद्धीला न येणं असा त्याचा अर्थ आहे.
असा जवळजवळ 25 वर्षांचा काळ लोटला आणि ज्या वेळेला माझं वय 35 वर्षांचं झालं तेव्हा श्री गुरूंनी या कार्याची आज्ञा देऊन हे कार्य जास्तीत जास्त कसं करता येईल असं मार्गदर्शन केलं. ईश्वरी अनुभूती अशी असते की एकदा त्या व्यक्तीला तो अनुभव आला की पुन्हा पुन्हा आज्ञा करावी लागत नाही, पुन्हा पुन्हा मार्गदर्शन करावं लागत नाही. त्या व्यक्तीला तेवढं ज्ञान होतं की ती व्यक्ती स्वतःच्या बुद्धीने ते कार्य करू लागते. जसं एकदा आपण फुलझाड लावलं की ते फुलझाड आपोआप वाढतं, त्याला फुलं यायला लागतात, त्याचा सुगंध सुटतो. यात लावणाऱ्याचा फारसा दोष नसतो, तर त्या फुलझाडाचा गुण असतो हा. जसं भगवंतानी जशी मला आज्ञा केली की तुला या पद्धतीचे कार्य करायचंय आणि ते करून मी घेणार आहे, ते करून घेणार आहे असं म्हटल्यावर मी माझा जो काळजीचा भाग होता तो दूर केला आणि माझ्या या तपश्चर्येला एकंदर 48 वर्ष पूर्ण झाली. आता हे कार्य करताना शिष्य कसे निर्माण करावेत? शिष्य गोळा करण्याची तर परंपरा नाही, लोकांना बोलवता येत नाही,
लोकांना हे सांगता येत नाही की मला ईश्वराची आज्ञा झाली, आता तुम्ही माझे शिष्य व्हा, हे सांगणं तर शक्य नाही सध्याच्या काळामध्ये.
आमच्या ठिकाणी असलेला जो दैवी भाग आहे त्या दैवी भागाच्या आधाराने ती शक्ती प्रसरण पावते. जसं पाण्यात दगड टाकला म्हणजे लहरी निर्माण होतात, तसं ही आज्ञा झाल्यावर माझ्या ठिकाणी असलेल्या शक्तीलाच मी प्रार्थना केली, आता उत्तम प्रकारचे लोक तू घेऊन ये. आणि म्हणता म्हणता अतिशय मातब्बर कर्तबगार लोक मला येऊन मिळाले.
ते माझे शिष्य झाले आणि त्यांना या आज्ञा करून त्यांचेकडून हे कार्य करून घेणे मला अगदी सोपं झालं.
व्यक्ती अशा पद्धतीची आहे की मौनात सर्व असण्यासारखं वागणं आहे आणि भगवंताचीच आज्ञा असल्यामुळे त्या कार्याला उत्तम प्रकारची गती आली आहे. आणि ज्या देवांनी मला हे सांगितलं होतं की मला तुझ्याकडून हे कार्य करून घ्यायचं आहे, ते कार्य आता सुरू झालेलं आहे. आता परमेश्वराची लीला काय आहे हे मला आता सांगता येणार नाही, पण कुठल्याही धनिकाचा आधार नाही, कुठलीही श्रीमंत माणसं इथे येत नाहीत. अतिशय गरीबातले गरीब किंवा मध्यम स्थितीतली माणसं या इथं दर्शनाला येतात. मी सांगितलेली वचने त्यांच्या लक्षात येत राहतात आणि कार्य त्यांनी हाती घेतल्यासारखं वागतात. तुम्ही सर्व लोकांनी या कार्याला हस्ते परहस्ते मदत केलेली आहे. ही मदत मला नसून माझ्या गुरुदेवांना केलेली आहे असं माझं मत आहे. आणि माझ्या देवाचे जे कार्य हाती मी घेतलेले आहे ते परिपूर्ण पार पडेलच, यात काही शंका नाही.
काही वेळेला असा प्रश्न निर्माण होतो की ज्या वेळेला ईश्वरी अनुभूती येते त्या वेळेला माणूस विदेही अवस्थेकडे वळतो.
ती स्थिती हळूहळू येत आहे.
मागच्या काळामध्ये मी आपल्याला सांगितलं होतं की 1988 पासून ही स्थिती येईल.
स्थिती आलेली असली तरी तुम्हा लोकांना ती दिसत नाही. ती आता पुढच्या काळामध्ये विशेष करून दिसून येईल. 1995 सालानंतर तुम्हाला या मंडळात येऊन आशीर्वाद घेता येतील की नाही याची शंकाच आहे.
पण ही स्थिती येते ती मी स्वतः निर्माण केलेली नसून माझ्या करवे तो ते करीत आहे. अशा दैवी पुरुषांचे मुख्य कार्य काय असेल तर धर्मात येऊनच धर्माचे कार्य करायचं. धर्मात जी माणसं जन्माला येतात आणि धर्मकार्य जी करतात तो त्या व्यक्तीचा प्रभाव नसून तो ईश्वराचा प्रभाव आहे. ईश्वरच त्या रूपाने जन्माला येतो आणि ईश्वरच त्या रूपाने कार्य करतो. आपल्यासारख्या सामान्य माणसाला तो केवळ आधार म्हणून असतो, कारण मनुष्याने मनुष्याशी बोलले पाहिजे. दगडवीट माणसांशी बोलणार नाही, दगडवीट काही कार्य करणार नाही. म्हणून आपल्यासारख्या सामान्य माणसाला धरून त्यांनी हे कार्य हाती घेऊन सुरू केलेलं आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. ह्या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.